AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
समाजकारण, राष्ट्रभक्ती, युवकांना संघटित करण्याची वृत्ती आणि सामाजिक न्यायासाठी अखंड लढा देणारे टायगर ग्रुपचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय पैलवान डॉक्टर तानाजी भाऊ जाधव यांचा वाढदिवस अत्यंत उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी दैनिक समर्थ गावकरीचे मुख्य संपादक व महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबईचे राज्य सरचिटणीस माननीय डॉक्टर विश्वासराव आरोटे यांनी त्यांचा पुष्पगुच्छ, खारीक खोबऱ्याची माळ, लाकडी बैलगाडी व हरिपाठ देऊन सत्कार केला. डॉक्टर तानाजी भाऊ जाधव हे केवळ संघटनेचे प्रमुख नसून एक सामाजिक विचारवंत, लोकसंघटक आणि परिवर्तनशील नेतृत्वाचे प्रतीक आहेत. त्यांनी टायगर ग्रुप या युवक संघटनेची स्थापना समाजातील वंचित, गरीब व मेहनती तरुणांना एकत्र आणण्यासाठी केले. या माध्यमातून त्यांनी शिक्षण, व्यसनमुक्ती, रक्तदान, आरोग्य शिबिरे, पर्यावरण संवर्धन, अन्नदान आणि महिलांच्या सक्षमीकरणासाठी अनेक उपक्रम राबवले आहेत. टायगर ग्रुपच्या माध्यमातून त्यांनी महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये युवकांना समाजकारणाशी जोडले. युवक जागा झाला तर राष्ट्र जागेल हा त्यांचा मूलमंत्र आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली हजारो तरुण समाज विकासाच्या चळवळीत सहभागी झाले आहेत. सामाजिक उणीवा वृद्धिंगत करण्यासाठी त्यांनी विविध गावांमध्ये स्वच्छता अभियान, वृक्षारोपण, रक्तदान शिबिरे, आरोग्य तपासणी शिबिरे आणि शैक्षणिक मदत उपक्रम यशस्वीरित्या राबवले आहेत. तसेच शेतकरी, कामगार आणि गरीब वर्गासाठी जनजागृती मोहिमा त्यांनी हाती घेतल्या आहेत. त्यांच्या कार्याचा गौरव म्हणून त्यांना अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले आहे. समाजातील विविध क्षेत्रातील योगदान पाहता त्यांना सामाजिक बांधिलकीचं टायगर म्हणून ओळखले जाते. या वाढदिवसाच्या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून माननीय श्री नवनाथ जाधव, कार्यकारी संपादक, दैनिक समर्थ गावकरी, राज्य प्रसिद्धी प्रमुख, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई, दैनिक समर्थ गावकरीचे व्यवस्थापक माननीय श्री संजय फुलसुंदर तसेच प्रसिद्ध उद्योजक बंडू भागवत उपस्थित होते. सर्वांनी डॉक्टर तानाजी भाऊ जाधव यांच्या कार्याची प्रशंसा करून त्यांना दीर्घायुष्य आणि उत्तरोत्तर यशाच्या शुभेच्छा दिल्या.
हा, थोडा वेळ खाली ठेव. हा, या फुलसुंदर साहेब, या या या. हा खोबऱ्याचा हार आहे, यातलं काहीच वाया नाही जाणार.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ.
संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.